व्यासपीठावर विराजमान असणारे सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोर स्थानापन्न असलेले सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं काही घेत नाही, आपल्याकडे वेळ कमी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचे उत्सव मूर्ती पितृतुल्य आदरणीय राजे श्री शिरकांडे सर, आम्ही त्यांना प्रेमानं आदरानं राजे असंच संबोधतो. ज्यावेळेला मी लागलो तेव्हा मी तर एक लहान मुलासारखा होतो, अत्यंत खोडकर मस्तीखोर होतो आणि सर मला ओरडायचे नेहमी, पण त्यांचं ओरडणं वडीलकीच्या नात्याचं असायचं, म्हणून आम्ही वडिलांच्या जागी त्यांना मानतो. आज वयाची 74 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि 75व्या वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. पण मला कौतुक या गोष्टीचं वाटतं की सर शाळेच्या सगळ्या कार्यक्रमांसाठी येतात, केवळ येत नाहीत, ते बसतात, पूर्ण कार्यक्रम बघतात आणि मला बक्षीस पण देतात. म्हणजे असे मला त्यांनी 8-10 वेळा बक्षिसं दिलेली आहेत, पाठ थोपटतात आणि केवळ त्यांच्या असण्यामुळे एक वेगळं वातावरण तयार होतं. मगाशी सरांनी सांगितलं, पाटील सरांनी, की या ठिकाणी शिरकांडे सर आले की आमचे हात आपाप त्यांच्या पायाकडे जातात. Give respect and get respect हे तत्व त्यांनी पाळलं. आज या हॉलमध्ये बसायला जागा नाही आहे आणि याच्यापेक्षा जास्त लोक बाहेर आहेत आणि हा जर ओपन प्रोग्राम घेतला असता तर हे मैदानसुद्धा आपल्याला पुरलं नसतं. हा जो लोकसंग्रह आहे तो त्यांनी निर्माण केला. माणसं जमवणं सोपं आहे, माणसं टिकवून ठेवणं हे फार कठीण काम आहे आणि ते त्यांनी केलं. एवढ्या 30-32 वर्षाच्या कालखंडात मी इथे काम करतोय, शिरकांडे सर कोणाला ओरडलेत असं मी कधी पाहिलं नाही. आम्ही जरी कधी मोठ्याने आवाज करून बोलायला लागलो की ते फक्त असं करतात, बस आवाज बंद. म्हणजे हा जो धाक आहे तो प्रेमाचा धाक आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडे आमचे वडील या नात्यानंच त्यांच्याकडे बघतो. सर माझ्याकडे खूप बोलण्यासारखं आहे, पण this is not the proper time, so I am going to conclude within a few words की आज 74 वर्षे आपण वयाची पूर्ण केली, आपण शतायुषी व्हाल. आमच्या पाठीवर आपल्या प्रेमाचा हात असाच राहील आणि तुम्ही आल्यामुळे जे आम्हाला एक शक्ती मिळते, एक ऊर्जा मिळते, ते आम्हाला मिळत राहू. शाळेचा मुख्याध्यापक म्हणून शाळेच्या वतीनं सर्व विद्यार्थी, पालक सर्व हितचिंतक, देणगीदार आणि विद्याभवन शाळा संकुल घाटकोपरच्या वतीनं मी आपल्याला सुखी, समाधानी, आनंदी आणि उत्तम निरोगी असं आयुष्य मिळो अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद.